हॅलो फ्रेंड्स, मी manisha तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे दुकानदारीन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आरी वर्क पॅचेस दाखवणार आहे. हल्ली काय होतं, आरी वर्क म्हटलं की खूप कॉस्टली वाटतं काही जणींना. काही जणींना असं वाटतं की ते लवकर होणार नाही किंवा पुरेसा वेळ नसतो किंवा कुणाचा एमर्जन्सीमध्ये इव्हेंट असतो आणि त्याला आरी वर्क केलेले ब्लाऊज पाहिजे असतील. अशा वेळेमध्ये ते ब्लाऊज वेळेवरती भेटत नाहीत किंवा ते चार्जेस वगैरे ते अफोर्ड करू शकत नाही. तर अशा लेडीजसाठी आरी वर्क पॅचेस असतात ते इझी जातात. म्हणजे जे वर्क तुम्हाला 1500 ते 2000 किंवा 1700-1800 रुपयामध्ये करून मिळतं, त्याच टाईपचे पॅचेस तुम्हाला अगदी 400, 450 ते 500 या रेंजमध्ये मिळतात आणि तेही एकदम पाहिजे तसे. त्यामुळं मी आज तुम्हाला ते पॅचेस दाखवणार आहे. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते. तर हा बघा, हा असा पॅच आहे, हा दिसतोय. हे जे आहे हे हा जो आहे हा बॅक नेक आहे, पुढचा मागचा गळा सगळा, आणि हा जो आहे हा हाफ नेक, पुढचा अर्धा गळा. आणि हे जे दोन लाईन दिसतात आणि इथं डिझाईन दिसते हे स्लीव्हजसाठी आहे. तर आता हे पॅचेस जे आहेत हे तुम्ही चिटकवू शकता, म्हणजे फॅब्रिक ग्लू जो मिळतो तो वापरून तुम्ही चिटकवू शकता, किंवा जर तुम्ही शिलाई प्रेफर करत असाल, म्हणजे तुम्हाला हे पॅचेस शिवून पाहिजे असतील तर तुम्ही ते स्टिचसुद्धा करू शकता. तर हे फॅब्रिक हे जे पॅचेस आहे ते अगदी आपण आरीवर्क जे हँडवर्क असतं त्या टाईपचे आहेत, त्याच टाईपचे आहेत, पण तसं फिनिशिंग ह्या पॅचेसला नसतं, ती क्वालिटी नसते. त्याच्यामुळे जर तुम्ही त्या हँडवर्क आणि ह्या पॅचेसमध्ये जर कंपॅरिझन करत असाल तर प्लीज तसं करू नका, कारण ह्याच्या किमतीमध्ये आणि हँड आरीवर्कमध्ये च्या किमतीमध्ये खूप तफावत आहे. त्यामुळं जर तुम्हाला इन्स्टंट काहीतरी पाहिजे ते पण कमी किमतीमध्ये आणि रिच लुक देणारं, तर तुम्ही हे प्रेफर करू शकता. तर हा आता आपला पुढचा जो कलर आहे हा पूर्ण गोल्डन आहे. तो मागचा ग्रीन कलर होता जो पहिला दाखवला तो, हा सेम पॅटर्न तसंच, हा फक्त गोल्डन कलर आहे. हा पुढचा हाफ नेक, हा स्लीव्हचा डिझाईन आणि हा बॅक नेक. असा आपल्याला हे 4 पीसमध्ये हे पॅचेस मिळणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर ना हा दुसरा बघा पॅटर्न मोराचा आहे, कुंदन वर्क केलेलं आहे पूर्ण याच्यावरती आणि शुगर बीट्स आणि थ्रेड वर्क आहे. तर आता हे बरेच दिवस झाले ह्याला आणून, पण ह्याची फिनिशिंग कमी नाही झालेली. म्हणजे काही दिवसानंतर ना आरीवर्कमध्ये शुगर बीट्सचा कलर जो जातो किंवा डाऊन होतो तो ह्या पीसमध्ये झालेला नाही आहे, कारण हे जसे आणले होते त्याच फिनिशिंगमध्ये आहेत, म्हणजे कलर ह्यांचा गेलेला नाही. हा बघा, हा मरून कलरमध्ये येणार, एकदम छान डिझाईन आहे बघा, साधी आणि अट्रॅक्टिव्ह, एकदम साधी डिझाईन आहे ही, पण ब्लाऊजला लावल्यानंतर ना खूप छान दिसेल अशी डिझाईन आहे. हा पूर्ण पानगळा आहे आणि पुढचा जो नेक येणार आहे हाफवाला तो एकदम सिम्पल आहे, सिम्पल सिम्पल म्हणजे 3 लाईन आहेत फक्त ह्या, पण दिसायला एकदम छान दिसेल जर तुम्ही हा प्लेन ब्लाऊज पीसवरती लावाल तर. म्हणजे जर तुम्ही ब्रॉकेटचा वगैरे ब्लाऊज पीस घेतला तर त्याच्यावरती हे वर्क तितकंसं उठून दिसत नाही, त्यामुळे हे प्लेन ब्लाऊजवरती खूप चांगलं दिसेल. ठीक आहे. त्याच्यानंतर ना हा पूर्ण कॉपर कलर आहे, पानगळाचा आहे, पण मण्यांचा जो शेड आहे, बीड्सचा जो शेड आहे तो कॉपर कलर आहे. हल्ली कॉपर कलर ट्रेंडिंगला आहे, म्हणजे खूप साऱ्या साड्या अशा असतात की त्याच्यावरती पूर्वी असं असायचं की फक्त गोल्डन कलरच्या जरीकाठाच्या साड्या मिळायच्या, पण आता कॉपरच्या पण निघाल्यात, रोज गोल्ड निघाला आहे, सिल्वर निघालं आहे, त्यामुळं हे gold silver sorry copper colour तुम्ही यूज करू शकता त्याच्यासाठी. त्याच्यानंतर हा बघा, ही पण सिम्पल डिझाईन आहे थ्रेडवर्कमध्ये आणि इथं ब्लॅक कलर यूज केलेला आहे. बाकी हा पॅटर्न जो आहे सेम आहे, तुम्ही घरच्या घरी पण लावू शकता. साईजने अगदी कट करायचं तेवढं आणि तुम्हाला जो ब्लाऊज शिवायचा आहे त्याच्यावरती चिकटवायचं. चिकटवण्यासाठी तुम्ही फॅब्रिक ग्लूचा वापर करू शकता, तो पण मी दाखवते तुम्हाला कोणता ग्लू यूज करायचा ह्याच्यासाठी. हा जो आहे पिंक कलरमध्ये आहे बघा. मागची जी डिझाईन होती पिंक कलरमध्ये ती मोराची डिझाईन होती, ही फ्लावरची आहे, फुलांची आहे आणि ते कोयरी आहेत. ह्याच्यामध्ये शिमर जरदोसी यूज केलेली आहे बघा आणि कुंदन आहेत, कुंदन आहेत बघू शकता तुम्ही जवळनं. एकदम कमी प्राईजमध्ये. तुम्हाला वाटत असेल की आरीवर्कसाठी 1,500-1,500 2-2 हजार रुपये का द्यायचे, किंवा ते दिल्यानंतर ना तितकंसं यूज होईल का, किंवा मला अर्जंट जायचं आहे, मला हे मिळणार नाही करून, तर मी काय करू, तर त्यांच्यासाठी हे पॅचेस एकदम चांगल्या किमतीमध्ये आणि तुम्ही नाही नाही म्हटलं तरी पण चांगला वापरू शकता तो ब्लाऊज हे चिटकवल्यानंतर.
आता हा जो आहे हा बघा, जरा जरा हेवी वर्क आहे याच्यावरती, मोराचं आहे, बघू शकता, खूप छान दिसते. 500 रुपयामध्ये काहीच नाही. म्हणजे हे जर वर्क तुम्ही करायला गेलात तर 2000 ते 2200 रुपये. आता आरीवर्कचा ट्रेंड कमी झाला, पण जेव्हा ते नवीन नवीन चालू झालेलं तेव्हा त्याचे रेट खूप हाय होते. त्यामुळं अशा प्रकारचे ब्लाऊज तुम्हाला स्टार्टिंगलाच 2-3 हजार रुपये लागायचे, ते आता फक्त 500 रुपयामध्ये अवेलेबल आहेत. ठीक आहे. हा गोल्डन कलर आहे बघा, ही पण साधी साधी डिझाईन आहे एकदम. असं काही नाही की तुम्ही ब्लाऊजवरतीच वापरू शकता. तुम्ही ही डिझाईन ड्रेस मटेरियल असेल तुमच्याकडे, तुम्हाला एखादा ड्रेस शिवायचा असेल तर ड्रेससाठी पण तुम्ही हे यूज करू शकता. फक्त हे जो गळा आहे तो मागच्याऐवजी फ्रंटला तुम्हाला यूज करायला लागेल. हे बघा, हा पण हा असा भरगच्च दिसतोय एकदम, कोयरी पॅटर्न आहे हा, मोरपंखी कलर आहे याचा, म्हणजे जे कुंदन आहे तिथे लावलेले, ह्याचा मोरपंखी कलर आहे. आणि आउटिंगला जे चेन स्टिच केलेली आहे ती सिल्क थ्रेडची आहे, मोरपंखी कलरची. ती दिसायला एकदम सुंदर दिसतात ते बघा, खूप छान. तर हे सगळे पॅटर्न आहेत, म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून वेगवेगळे पॅटर्न आहेत, मी एवढेच दाखवते तुम्हाला. जर तुम्हाला ही आरीवर्क करायला होत नसेल किंवा ते एक्सपेन्सिव्ह वाटत असेल तर तुमच्या जवळच्या शॉपमध्ये तुम्ही जाऊ शकता, तिथे असल्या प्रकारचे पॅचेस मागवू शकतात आणि तुमचा इव्हेंट चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करू शकतात. तर मी तुम्हाला ह्याचा ग्लू दाखवते. तर हा असा साधावाला ग्लू आहे, फॅब्रिक ग्लू. हा काही वॉटरप्रूफ वगैरे नाही आहे, पण आरामात हा 5 ते 7 वॉशपर्यंत आरामात चालू शकतो. आता हे सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे जास्त काही मी बोलत नाही ह्याच्याबद्दल. आणि अफोर्डेबल आहे हा, तुम्हाला 25 रुपयामध्ये मिळेल. आणि ह्यातला जो B7000 आहे, ह्याच्यातमध्ये पण छोटा मोठा MLवरती प्राईज डिपेंड आहे ह्याची. तर हा वॉटरप्रूफ आहे, प्लस मल्टी यूज तुम्ही ह्याचा करू शकता. कम्पेअर टू हा बेस्ट आहे, कारण हा वाळायला पण वेळ लागतो आणि हा पटकन वाळतो. त्यामुळं जेवढं तुम्हाला काम करायचं आहे तेवढाच घ्यायचा आणि ते काम तिथं म्हणजे चिपकवायचं असेल तर ते चिपकू शकता. कारण तुम्ही बरीच लाईन हे केली, ड्रॉ करून ठेवली तर तो लवकर ड्राय होत असल्यामुळे बाकीचं जे ग्लू आहे तुमचा तो वेस्ट होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढाच यूज करा. आणि आजच्या माझ्या व्हिडिओला लाईक जरूर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.